तर बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय कुरकुरीत अशी Moog bhaji. त्यासाठी मी एक चार पाच तास मुगाची डाळ भिजत घातली होती. डाळ छान भिजवून घ्यायची आहे आणि डाळीतलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी त्या चाळणीमध्ये पाणी नितळवून घेते व्यवस्थित. पाणी ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग मुगाचं जे पीठ आपण तयार करणार आहे ते पीठ थोडंसं असं पातळसर होईल, म्हणून त्यातलं पूर्णपणे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर एक पाच मिनिट आपल्याला पाणी नितळू द्यायचं आहे आणि जर पाण्याची गरज वाटलीच तर हे जे डाळ भिजवलेलं पाणी आहे तेच आपण पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एक मसाला बनवून घेऊ. तर ती तुम्ही मिरच्या घेतल्या आहेत, थोडासा लसूण घेतला आहे, तर धने घेतलेत एक चमचाभर, एक चमचाभर ओवा आणि एक चमचाभर आपण जिरा घेतला आहे. याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर मी इथे मिरच्या थोड्याशा फिक्क्या घेतलेल्या आहे, तर जाडसर पेस्ट तयार करून घेतली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळसुद्धा वाटून घ्यायची. तर कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे, कारण आपण याच्यामध्ये कांद्याचा सुद्धा यूज करणार आहे आणि कांद्याला नंतर पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याचा वापर अगदीच कमी करायचा आहे. शक्यतो करायचा नाही आहे, पण जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही अगदी थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. आता जे आपण मसाला तयार करून घेतला होता तो यात टाकून घ्यायचा आहे. तर या मिरच्या खूप फिक्क्या आहे म्हणून खूप जास्त दिसत आहे. तर मी अख्खे दोन मोठे कांदे घेतलेत, बारीक कापून घेतलेत. कांद्यांनी या भज्यांना खूप छान अशी टेस्ट येते. कोथिंबीर घेतली आहे आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा घ्यायचा आहे आपल्याला, अगदी चिमूटभर, तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे. व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ मिक्स झाल्यानंतर त्यात आपण एक दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. तर मला थोडासा लालसर कलर पाहिजे होता म्हणून मी थोडंसं तांदळाचं पीठ घालतीये. तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, कारण हे भजे असे सुद्धा खूप छान कुरकुरीत होतात. पण मला भज्यांना थोडासा कलर हवा होता म्हणून मी दोन तीन चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलंय आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या खारट आणि खाता त्या हिशोबाने मीठ घालून घ्यायचं आहे. आता तळण्यासाठी मी इथं तेल टाकून घेतले कढईमध्ये आणि तेल आपल्याला व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर जसे आपण नॉर्मल भजे तळतो त्याच प्रकारे ही भजी तळून घ्यायची आपल्याला.
तेल मध्यम गरम असताना त्यात भजी सोडायचे आणि कमी गॅसवर हे भजी तळून घ्यायचे. छान अशी कुरकुरीत होतात आणि तांदळाचं पीठ टाकले त्याच्यामुळे भज्यांना कलरसुद्धा छान असा लालसर येतो. नाहीतर या भज्यांना कलर शक्यतोवर पिवळा म्हणजे असा पिवळसर राहतो, खूप जास्त डार्क होत नाही. पण मला लालसर हवे होते थोडेसे म्हणून मी यात थोडंसं तांदळाचं पीठ घातले. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता किंवा मग कॉर्नफ्लॉवरही नसेल तर मग एक दोन चमचे तुम्ही गव्हाची जी कणिक असते ती घातली तरीही चालते. तर कणिकने सुद्धा हे भजे छान खुसखुशीत असे होतात. तर मी अगदी छोटे छोटे गोळे कढईमध्ये सोडून घेतलेले आहेत आणि एक दोन मिनिटांनंतर आपल्याला भजे छान व्यवस्थित पलटवून घ्यायचे, हलवून घ्यायचेत आणि कमी गॅसवर व्यवस्थित आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता त्यांना छान असा लालसर कलर येतोय. आता व्यवस्थित भजे आपण तळून घ्यायचे. तर एका ताटामध्ये आपण ही भजी काढून घ्यायची आहेत. मी खाली टिश्यू पेपर घेतला आहे म्हणजे एक्स्ट्राचं जे काय ऑइल असेल ते निघून जाईल. याच पद्धतीने मी सर्वच भजी तळून घेणार आहे. तर तयार झालेत आपले मस्त असे कुरकुरीत Moog bhaji. मस्त असा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.